नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. कृषी यांत्रिकीकरण योजनेतून अनुदानासाठी निवड झालेल्या शेतकऱ्याला त्याने मागील 5 वर्षात लाभ घेतलेल्या घटकासाठी पुन्हा लाभ न देण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतलेला आहे. मग आता हा निर्णय का घेण्यात आलेला आहे, यामागची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, त्यासोबतच कृषी यांत्रिकीकरण या अनुदानासाठी शेतकरी 5 वर्षात पुन्हा अर्ज करू शकतात का, त्या घटकांचा लाभ घेऊ शकतात का, याबद्दल कृषी आयुक्तालय नेमकं काय म्हणतंय, सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या निर्णयाच्या संदर्भात अधिक माहिती देताना एका विभागीय कृषी सहसंचालकाने सांगितलंय की कृषी आयुक्तालयानं दुबार लाभ टाळण्याच्या सूचना यापूर्वीच दिलेल्या होत्या, परंतु काही जिल्ह्यांमध्ये त्याच त्याच घटकांसाठी अनुदानाचं प्रस्ताव हे पुन्हा मंजूर होण्याची शक्यता होती. त्यामुळे क्षेत्रीय पातळीवर संभ्रम दूर करण्यासाठी कृषी अभियांत्रिकी संचालनालयाने नव्याने आदेश जारी केले आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजनेतून एका लाभार्थ्याची निवड कोणत्या तरी एकाच घटकासाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनुदान वाटपातील दुरुक्ती म्हणजेच पुन्हा पुन्हा त्यालाच अनुदान देणं ते टाळण्यासाठी दक्षता घ्यावी लागते. मागील 5 वर्षांमध्ये संबंधित शेतकऱ्यानं एखाद्या घटकाचा लाभ घेतला असल्यास त्याच घटकासाठी त्याच लाभार्थ्याची पुन्हा निवड झालेली असल्यास अनुदान प्रस्ताव मंजूर करू नये, अशा स्पष्ट सूचना संचालनालयानं दिलेल्या आहेत. यांत्रिकीकरण योजनेतून अनुदानासाठी संकेतस्थळावर अर्ज दाखल करताना शेतकऱ्यांना अपलोड केलेल्या कोटेशनप्रमाणेच यंत्र किंवा अवजार खरेदी करणं आवश्यक असेल असंही संचालनालयानं म्हटलं आहे. मात्र अपवादात्मक स्थितीत संबंधित शेतकरी दुसरं यंत्र किंवा अवजार खरेदी करण्याची मागणी करू शकतात. या बदलासाठी उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांची मान्यता बंधनकारक असेल, परंतु ही प्रक्रिया राबवण्याच्या गोंधळात शेतकऱ्याला पूर्वसंमतीपत्र देण्यास उशीर होऊ शकतो. त्यामुळे उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांऐवजी तालुका कृषी अधिकारी देखील बाब बदलाबाबत निर्णय घेऊ शकतील असंही संचालनालयानं स्पष्ट केलं आहे. राज्यात ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचे जास्त प्रयत्न चालू असतात. चालू वर्षात एकाच वेळेस ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचलित अवजारांसाठी निवड झालेले शेतकरी अनेक जिल्ह्यात आहेत. त्यामुळे ट्रॅक्टरचलित अवजारांची पूर्वसंमतीपत्र वाटताना संबंधित शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर आहे की नाही याची खातरजमा करण्याचं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कळवण्यात आलं आहे. तूर्त तरी ट्रॅक्टर उपलब्ध नसल्यास या शेतकऱ्यांकडून तशा आशयाचं लेखी पत्र घ्यावं असंही अधिकाऱ्यांना सांगण्यात आलंय. माझी निवड ट्रॅक्टरसाठी झाली असून मी लवकरच ट्रॅक्टर खरेदी करणार आहे असं लेखी पत्र दिल्यानंतरच अवजारांसाठी पूर्वसंमतीपत्र द्यावं. तसंच खरेदी होताच मोका तपासणीच्या वेळी ट्रॅक्टरची नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे RC घ्यावं आणि त्यानंतर अनुदान द्यावं असंही क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आलेलं आहे. ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्ग, त्यासोबतच अल्प आणि मध्यम भूधारक तसंच महिला शेतकऱ्यांसाठी 1.25 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त गटातील शेतकऱ्यांना 1 लाख रुपये तर सेवा सुविधा केंद्रासाठी 40% अनुदान दिलं जाणार असल्याचंही सूत्रांनी सांगितलं आहे. आता संचालनालयाने दिलेल्या या नव्या सूचनांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? 5 वर्षाच्या अटीबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.